कुणबी ही मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्रासह पश्चिम भारतातील एक प्राचीन शेतकरी समाज असून पारंपरिकदृष्ट्या त्यांचा प्रमुख व्यवसाय शेती हा होता. नमस्कार, मी रेवती, UPDATE WITH REVA या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर चला बघूया कुणबी समाजाचा इतिहास. कुणबी हा महाराष्ट्रातील एक प्रमुख शेतकरी समाज असून इतिहासात यांचा उगम मूळ कृषीजन्य जीवन पद्धतीतून झाला आहे. कुणबी म्हणजे कुणबे, घरगुती पद्धतीने सामूहिकपणे शेती करणारा असा अर्थ घेतला जातो. तसेच कुळव या अवजाराला वापरल्या जाणाऱ्या रुमण्याला देखील कुणबे संबोधले जाते. काळाच्या ओघात हा समाज केवळ कृषीवर मर्यादित न राहता विविध व्यवसाय, प्रादेशिक स्थलांतर आणि सांस्कृतिक देवाणघेवाण यामुळे असंख्य उप गटांमध्ये विभागला गेला. यामध्ये काही उपगट शुद्ध कृषीजन्य राहिले तर काहींनी लष्करी, कारागिरी, व्यापार किंवा धार्मिक सेवांमध्ये स्थान मिळवले. उदाहरणार्थ कुणबी हे मूळ शेतकरी कुणबी लेवा पाटीदार गुजरात, मध्य भारतातून स्थलांतरित होऊन प्रामुख्याने समृद्ध शेती करणारे लोक. कुणबी तिरले व कुणबी देशस्थ हे महाराष्ट्रातील स्थानिक प्रादेशिक गट आहे. कुणबी माळी यांनी बागायती बागायती शेती व फुलशेती स्वीकारली. याशिवाय इतर अनेक उपगट विशिष्ट व्यवसायाशी जोडले गेले. उदाहरणार्थ कुणबी तांबोळी पानेवाला, कुणबी लोहारी लोहार, कुणबी नाभिक क्षौरकर्म, कुणबी धोबी धुण्याचा व्यवसाय, कुणबी शिंपी शिपाई, कुणबी सुतार सुतारकाम, कुणबी तेली तेल घेण्याचा व्यवसाय, कुणबी भाट कीर्तन तसेच पुरोहित, कुणबी गवळी दुग्ध व्यवसाय. काळाच्या ओघात अनेक कुणबी उपगट यादव किंवा गवळी यादव म्हणून ओळखले जाऊ लागले. याचे कारण म्हणजे यादव, गवळी व कुणबी यांच्यातील सांस्कृतिक व्यवसाय जवळीक. त्यामुळे कुणबी गवळी यादव, कुणबी शिंदे यादव, कुणबी भोसले यादव अशा मिश्र ओळखी उदयास आल्या. यामुळे सामाजिक स्तरावर एकत्रितपणा टिकून राहिला, पण उच्च कनिष्ठतेच्या कल्पना देखील निर्माण झाल्या. धार्मिक व आध्यात्मिक सेवेशी संबंधित उपगटही दिसतात. कुणबी गोसावी, कुणबी गुरव, कुणबी परदेशी, कुणबी देवांग हे त्यांचे उदाहरण. हे गट मंदिर सेवा, व्रत, उपवास व धार्मिक संस्काराशी जोडले गेले. या सर्व उपगटांच्या विविधतेतून हे स्पष्ट होते की कुणबी समाज हा एकसंध नसून प्रादेशिक, आर्थिक व सांस्कृतिक गरजेनुसार सतत बदलत गेला. कुणबी समाजाने महाराष्ट्र, गुजरात, मध्य भारत या सर्व भागात पाय रोवले आणि त्या प्रत्येक ठिकाणी तेथील परिस्थितीनुसार नवीन ओळखी स्वीकारल्या. थोडक्यात कुणबी समाजाचा मूलाधार शेती असला तरी उपगटांची समृद्ध विविधता समाजातील गतिशीलता व संस्कृतीकरणाच्या प्रक्रियेची द्योतक आहे. महाराष्ट्राबरोबरच मध्य प्रदेश, गुजरात, कर्नाटक, गोवा आणि केरळ या राज्यातही हा समाज पसरलेला आहे.
महाराष्ट्र शासनाने कुणबींना कुणबी मराठा किंवा मराठा कुणबी यांना इतर मागासवर्गीय ओबीसी प्रवर्गटात समाविष्ट केले असून त्यांना शैक्षणिक व सामाजिक मागासलेपणाच्या निश निकषांवर आरक्षण दिले एकोणीसशे एक्क्याण्णव साली दिले आहे. मराठा समाजाच्या इतिहासात कुणबींचा मोठा वाटा मानला जातो. काही घराणी विशिष्ट राजघराण्यांशी व लष्करी परंपरेशी जोडली गेली. जसे कुणबी निंबाळकर यांची कुलदेवता निजमा निमजाई निंबलक सातारा भारतातील सगळे निंबाळकर आडनावाची लोक इथे कुलाचार करतात. कुणबी पवार, कुणबी शिंदे. शिंदे हे नागवंश संबंधित ज्योतिबा यांच्या कुलदैवत. कुणबी भोसले तुळजाभवानी या घराण्याशी पुढे मराठा सरदारकीत मोठे योगदान दिले आणि त्यांच्या नावावरून उपगट ओळखले जाऊ लागले. शिवाजी महाराजांच्या मावळ्यांमध्ये बहुसंख्य कुणबी समाजातील होते. शिंदे व गायकवाड यांसारख्या प्रभावशाली घराण्यांचे मूळही कुणबी समाजाशी जोडलेले आहे. चौदाव्या शतकानंतर अनेक कुणबी तरुणांनी विविध राज्यात सैन्यात नोकरी स्वीकारली आणि संस्कृतीकरणाच्या प्रक्रियेतून स्वतःला मराठा म्हणून ओळखू लागले. हाच बदल पुढे मराठा कुणबी या एकत्रित संकल्पनेचा पाया ठरला. कोकणातील मराठे स्वतःला कुणबी मानत नाहीत. देशमुख, पाटील हेही स्वतःला कुणबी मानायला तयार होत नाहीत, ही वस्तुस्थिती आहे. कुणबी हा शब्द मूळतः शेतकरी या अर्थाने आहे आणि उत्तर-पूर्व भारतातील कुर्मी समाजाशी त्यांचा घनिष्ठ संबंध आहे. दोन हजार सहा मध्ये भारत सरकारने कुर्मी व कुणबी समान असल्याचे जाहीर केले व राष्ट्रीय मागासवर्ग आयोगाने त्यांना सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास मान्यता दिली. ऐतिहासिकदृष्ट्या पाहता चौदाव्या शतकात मराठा हा शब्द मुख्यतः मराठी भाषा बोलणाऱ्यांसाठी वापरला जात होता. बहामनी सुलतानांनी सैन्यात स्थानिकांना नोकऱ्या दिल्यानंतर मराठा या शब्दाला लष्करी ओळख मिळाली, तर सैन्यात नसलेले शेतकरी स्वतःला कुणबी म्हणू लागले. मराठा प्रत्यक्षात कुणबीच आहेत, जे सैनिकी सेवेमुळे किंवा दख्खनच्या सत्ताधाऱ्यांच्या सैन्यात पद प्राप्त करून मराठा या नावाने ओळखले जाऊ लागले. दख्खन प्रदेशात कुणबी शेतकरी आणि मराठा सैनिक हे एकाच समाजाच्या दोन शाखाच आहेत. समाजशास्त्रज्ञ इरावती कर्वे यांच्या मते मराठा जात ही कुणबी समाजातूनच संस्कृतीकरणाच्या प्रक्रियेतून उदयास आली. ब्रिटिश काळात छत्रपती प्रतापसिंह भोसले यांनी आपल्या डायरीत गायकवाड घराण्याचे कुणबी मूळ नमूद केले आहे. त्यांनी लिहिले की आजकाल कुणबी आणि इतर श्रीमंत होत आहेत. मध्यंतरी ज्योतिरादित्य शिंदे यांनी आम्ही कुर्मी अर्थात कुणबी आहोत असे म्हटले होते. एकोणीसशे पासष्ट मध्ये मराठी ज्ञान प्रसारक या वर्तमानपत्राने नमूद केले की फक्त काही घराणी उदाहरणार्थ शिवाजी भोसले घराणे खरे क्षत्रिय वंश सांगू शकतात. लोकसंख्येच्या दृष्टीने पाहता इरावती कर्वे यांच्या मते पश्चिम महाराष्ट्रातील चाळीस टक्के लोकसंख्या मराठा लोक कुणबी गटातील आहे. तर नऊशे नव्वद मध्ये समाजशास्त्रज्ञ लेले यांच्या मते संपूर्ण महाराष्ट्रात त्यांचे प्रमाण सुमारे एकतीस टक्के आहे.
याच समाजजीवनात मराठवाड्यात एक गंभीर अपमानित करणारी अकरामाशी आणि बारामाशी या संज्ञांचा उल्लेख लोक बोलताना सर्रास वापरतात. विशेषतः उस्मानाबाद, लातूर साईडला तो महत्त्वाचा ठरतो. या संज्ञा केवळ कुळदैवत परंपरेशी संबंधित नसून त्यात सामाजिक उन्नतीचा प्रवास दडलेला आहे. मूळतः अकरा कुळांची परंपरा असलेले गट हे शेतकरी कुणबी मुळाचे मानले जात. नंतरच्या काळात काही घराण्यांनी राजपूत किंवा क्षत्रिय वंशाचा दावा करून आणखी एक कुळ परंपरा सामील केली व बारामाशी परंपरा प्रचलित झाली. समाजशास्त्रीय विश्लेषणानुसार अकरामाशी हा मूळ शेतकरी कुणबी घटक आहे, तर बारामाशी हे सामाजिक उन्नती साधणारे आणि उच्च देशमुख पाटील मराठा मानले गेलेले घराणे आहेत. थोडक्यात सांगायचे तर कुणबी हे महाराष्ट्रातील मूळ शेतकरी असून त्यातूनच काही घटक संस्कृतीकरणातून मराठा झाले. त्यामुळे कुणबी व मराठा यांचा संबंध हा ऐतिहासिक, सामाजिक आणि सांस्कृतिकदृष्ट्या गुंतागुंतीचा आहे. ह्या गॅझेटियर दस्तऐवज दाखवतात की सामाजिक व्यवसायाच्या आधारावर कुणबी हा मराठ्याचा मूळ घटक आहे. कुणबी हे मूळ तर ते नंतर मराठा झाले. हैदराबाद गॅझेटियर हे आणखी एक पुरावा म्हणून शासनाने स्वीकारले आहे. यात एक उल्लेख महत्त्वाचा आहे. मराठवाड्यातील कुणबी समाजात मामाशी भाचीचा विवाह ही पद्धत आजही मोठ्या प्रमाणावर अस्तित्वात आहे. विशेषतः मामाच्या मुलीशी विवाह म्हणजे मामेबहीण मामा भाचा संबंध आणि आत्याच्या मुलीशी किंवा मुलीशी मुलीशी किंवा मुलाशी विवाह म्हणजे हे प्रकार इतर मागास प्रवर्गातील जाती तसेच अनुसूचित जाती, जमाती, भटके विमुक्त मध्ये आढळतात. ही विवाह प्रथा दख्खनातील कुणबी समाजाची वैशिष्ट्यपूर्ण खूण आहे. समाजशास्त्रीय भाषेत याला क्रॉस कझिन मॅरेज असे म्हटले जाते. ही प्रथा आर्य सामान्य क्षत्रियांमध्ये मान्य नव्हती, परंतु दख्खनातील शेतकरी कुणबीमध्ये ती रूढ होती. आजही अनेक गावात सून आपली सासूला आत्या म्हणून संबोधते आणि याचे मूळ ह्याच विवाह पद्धतीत आहे. ह्या या प्रथेमुळे रक्ताच्या नात्यामध्ये परस्पर विवाह होतो आणि तो समाज मान्य मानला जातो. यावरून स्पष्ट दिसते की मराठवाड्यातील कुणबी समाजाचे सांस्कृतिक जीवन स्वतंत्र वैशिष्ट्ये घेऊन उभे आहे. सामाजिक मागासलेपणाचा दस्तऐवजीकरण करताना ही प्रथा महत्त्वाची ठरते, कारण उच्च क्षत्रिय म्हणून स्वतःला ओळखणारे गट अशा विवाह पद्धतीला मान्यता देत नाहीत. म्हणजेच मामाशी भाचीचा विवाह ही परंपरा कुणबी समाजाच्या ओळखीचा एक महत्त्वाचा पुरावा आहे. ही सर्व माहिती विशाल फुटाणे, इतिहास व पुरातत्व संशोधन, सोलापूर यांनी दिलेली आहे.